डोंबिवली पश्चिम येथील द्वारका हॉटेलजवळ असलेल्या एव्हरेस्ट एनेक्समध्ये श्रीनिवास जोशी आणि त्यांचे कुटुंब अनेक वर्षापासून राहत आहेत. या इमारतीसाठी पालिकेच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारे इन्स्पेक्शन न करता अधिकाऱ्यांनी कारवाईची नोटीस पाठवली आहे. कायदेशीरपणे जर कारवाई होत असेल तर त्यास आम्ही तयार आहोत, नाहीतर आम्ही कायदेशीर कारवाई लढाई करण्यास तयार आहोत, असं जोशी कुटुंबाचं म्हणणं आहे. स्ट्रक्चरल ऑडिट करताना मनमानी असं काम महापालिका आणि मालकांनी केलं आहे असा आरोप त्यांनी लावला आहे. जेव्हा कॉन्ट्रॅक्टर कारवाई करायला आला तेव्हा आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आम्हाला धक्काबुक्की केली. चक्क धक्काबुक्की झाल्यानंतर श्रीनिवास जोशी यांचा सुपुत्र प्रथमेश जोशी याचा पाय फ्रॅक्चर होता तरी मालकाने त्याला ढकलले. नाख्ये इमारत मालक यांच्यावर जोशी कुटुंबाने असाही आरोप केला आहे की आम्हाला आजपर्यंत मागणी करूनही ऑडिट रिपोर्ट दिलेला नाही. त्यामुळे मनसेकडे आता जोशी कुटुंबाने न्याय मागितला आहे.
नमस्कार, मी प्रथमेश जोशी. अं, मी एव्हरेस्ट बिल्डिंगमध्ये राहतो, एव्हरेस्ट हाऊस बिल्डिंगमध्ये. त्यातली एक बिल्डिंग आता एव्हरेस्ट हाऊस एनेक्स ही बिल्डिंग आता तोडलेली आहे आणि अं, एव्हरेस्ट हाऊस अं, एव्हरेस्ट हाऊस ही बिल्डिंग आमची, आम्ही जी बिल्डिंग ज्या बिल्डिंगमध्ये राहतो, पंडित दीनदयाळ रोडला जी बिल्डिंग आहे ती जी बिल्डिंग सुद्धा अं, तोडण्याचा प्रशासनाचा प्रयत्न चालू आहे. या सगळ्या मागे अं, नाख्ये बिल्डर यांनी अं, आतापर्यंत जी structural audit report, privately structural audit report जो सबमिट केला, त्या सबमिट केल्यावरती अ, अ, त्या प्रशासन म्हणजे केडीएमसीच्या प्रशासनाने अ, ह्याच्यावर अ, त्यांच्या कुठल्याही अधिकाऱ्याला न अ, पा- न पाठवता, त्याच्यावरती इन्स्पेक्शन न करता डायरेक्ट सी वन घोषित करून लेटर पाठवलं गेलं व ते आमच्या बिल्डिंगकडे सगळीकडे चिकटवलं गेलं. आम्हाला प्रायव्हेटली कुठल्याही कर्मचाऱ्याने आम्हाला अ, ते ते लेटर दिलेलं, सी ची नोटीस आम्हाला दिलेली नाही. आणि एका मिळकत क्रमांक त्या त्या नोटिसीमध्ये एकच मिळकत क्रमांक दिलेला आहे व त्या बिल्डिंग एका मिळकत क्रमांकावरती दोन, ही जी आता अनेक्स तुम्ही मागे बघू शकता, जी अनेक्स बिल्डिंग तोडली आहे, त्या व्यतिरिक्त जी दुसरी बिल्डिंग आहे एव्हरेस्ट हाऊस मेन बिल्डिंग, तीही तोडायचा प्रयत्न ते करत आहेत. तर हे सगळं होत असताना प्रायव्हेटली हे जे काय करत आहेत त्याच्यावर माझा विरोध आहे. तुम्ही प्रोसिजर प्रमाणे जा, आम्ही प्रोसिजर मानायला तयार आहोत, पण हे जर तुम्ही जर प्रोसिजरच्या विरुद्ध जाऊन जर काही करत असाल तर आम्हाला आवाज अ, उठवणं गरजेचं आहे. त्यामुळे आतापर्यंत झालेल्या मी तुम्हाला गोष्टी सांगतो. त्यांनी सी ची नोटीस काढली, अ, ते पण स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे ते प्रायव्हेट कंपनीने केलं होतं आणि तो त्या सबमिटवरती त्या सबमिशनवरती यांनी अ, ही बिल्डिंग धोकादायक दाखवली. जर अ, त्याच्यानंतर अ, बरं, ह्या सगळ्या गोष्टी सी वन घोषित करण्यासाठी जे काय बिल्डिंग धोकादायक दिसण्यासाठी जे काय ला- करायला लागतं, बिल्डिंगची जी धोकादायक दिसावी लागते, ह्यासाठी जी प्रोसिजर त्यांनी दोन हजार चोवीस पासून वर्ष गेले वर्षभरापासून त्यांची चालू आहे. म्हणजे काय तर आमच्या तिसऱ्या मजल्यावरती बाजूच्या घरात अ, बिल- अ, याला बिल्ड याला भिंतीला भोक पाडणे किंवा अ, जिथे अ, याची बँक ऑफ महाराष्ट्र जे पहिल्या मजल्यावर होती तिथे त्यांचे लॉकर काढण्यासाठी त्यांनी मेन पुढचा जो बिल्डिंगचा भाग आहे, भिंत आहे, ती तोडली आणि मग ते रिपोर्ट्स मध्ये दाखवलं असं की ते चुकीने चुकीच्या पद्धतीने तोडलंय.
हा, तर आता आमचं असं म्हणणं आहे की त्याच्यानंतर बरं आता असं त्याच्यात अजून म्हणणं आहे की आम्ही जेव्हा ह्यांना थांबवायला गेलो, जेव्हा कॉन्ट्रॅक्टर तोडायला आले आणि त्यांना आम्ही थांबवायला गेलो तेव्हा ह्यांनी आम्हाला धक्काबुक्की केली, माझा मोबाईल पडला, मला धक्का ढकललं, माझा पाय फ्रॅक्चर होता तरी त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी मला ढकललं. तरी सुद्धा आम्ही तेव्हा पण शांत बसलो की आम्हाला ठीक आहे, आम्हाला प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरचा काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला ह्याच्या मागे जो माणूस जे मेन आहेत नाके जे आहेत त्यांच्यावर आमचा आरोप आहे की तुम्ही प्रोसिजर प्रमाणे जाणं गरजेचं आहे. जर तुम्ही म्हणत असाल की जर धोकादायक बिल्डिंग आहे तर तुम्ही ते प्रूव्ह करा. आम्हाला पीडीएमसीने पण अजूनपर्यंत ऑडिट रिपोर्ट कधीही दिलेला नाही, आम्ही प्रत्येक वेळेला मागणी करून सुद्धा. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत तोडाफोडीच्या, त्या तर माझ्या आईने आता तुम्हाला सांगितलंच, तेजस्विनी जोशी यांनी सांगितलंच.
काय नाव तुमचं?
हा नमस्कार, मी तेजस्विनी जोशी. मी इथे म्हणजे लग्न झाल्यास आता छत्तीस सदतीस वर्ष राहते आणि आज हे यांनी केस टाकल्यापासून प्रचंड प्रमाणात त्रास देण्याचं चालू आहे त्यांचा. एक तर लाईट घालवणं, मीटर काढून नेणं, पाण्याचे तर वारंवार त्यांचं चालूच आहे आणि येण्या जाण्याचा रस्ता सुद्धा पूर्णपणे बंद करून आम्ही किती म्हणजे लिगली आम्ही सगळ्या ह्या केलेल्या आहेत प्रोसेस, तरी त्याला दाद न देताना त्यांचे अन्याय हे चालूच आहेत. अनेक प्रकाराने त्यांचा छळवाद चालू आहे. आणि हे नाखे म्हणजे नाखे इस्टेट म्हणजे बिल्डर, नाखे बिल्डर यांचा आणि आम्ही किरकोळ सुद्धा गोष्टी सांगितल्या की बाबा हा इथला कचरा उचला, काय उचला, तर आम्ही याच्याबाबत काही करणार नाही आहोत म्हणून जोरात सांगूनही आमच्या अंगावरती गेलेले आहेत. आम्ही शांतपणे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की आमच्या दरवाजात कचरा टाकलाय तो तुम्ही तुमच्या कामगारांना बाजूला करायला सांगा, तोही त्यांनी कधी केला नाही. आणि वरती उर्मटपणे बोलून सांगितलं आम्ही असं काही करणार नाही होत म्हणून. आणि इमारत तर तोडलीच आहे बाजूनी आणि सगळ्या म्हणजे मुद्दामून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
तोडली तर काय काय
येऊन शेजारच्या आमच्या त्या ह्याच्यात मध्ये भिंतींना भोगदा पाडणं, मुद्दामून इकडच्या खिडक्या पडणं, जिन्यातल्या खिडक्या तोडणं, हे अनेक वारंवार प्रकार चालू आहेत त्यांचे साठ. आणि त्याच्यापासून जिन्यात एवढा कचरा करून ठेवायचा, लाईट तर बंद केलेलेच आहेत जिन्यातले, म्हणजे ते आम्हाला खाली जाऊन लावायला लागतात, ते सुद्धा वेळेवर लावायला लावले जात नाही. रस्त्यात तर जाण्या येण्याची जी आम्हाला आता वाट दिली ना, ती इथं इतकी घाणेरडी दिलेली आहे. बरं, त्याच्यासाठी आम्ही अनेक त्यांना प्रोसेस सगळ्या केलेल्या आहेत. पोलिसांमध्ये आधी जाऊन तक्रारी करून आलो, सगळं सांगून आलो, लिगली सगळं आम्ही व्यवस्थित केलेलं आहे, नीट बोलून चालून चाललेलं होतं, पण त्याची त्यांनी एकदाही दाद घेतलेली नाही. आणि वर प्रेशरच आणतायत आम्हाला पोलिसांकडनं, ह्याच्याकडनं प्रेशर आणण्याशिवाय दुसरं काही करत नाहीत आणि त्रास देत आहेत सारखे.
नाही, आता हा जो सगळा प्रकार आहे, जे श्रीनिवास जोशी आहेत यांनी आमच्याकडे तक्रार केली आणि त्यामार्फत त्यांचं म्हणणं जे काय ते कागदोपत्री त्यांनी आमच्याकडे ज्या वेळेला मांडलं त्यावेळेला असं निदर्शनास आणलं की ही फॅमिली सुमारे चाळीस ते पन्नास वर्ष इथे राहते, वास्तव्यास आहे. त्यांची मालकी हक्कासंदर्भात याबाबत न्यायालयामध्ये केस सुरू आहे. परंतु ही जागा जी आता जी काही बिल्डिंग धोकादायक दाखवलेली आहे महानगरपालिकेने, तर आमचा याच्यात सर्वप्रथम आरोप असा आहे की महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत ते खाजगी विकासकांचे हस्तक म्हणून इथे काम करतायत असं आमच्या निदर्शनास येत आहे. असा आरोप केला तर चुकीचा ठरणार नाही. कारण जर आपण बघितलं, तुम्हाला मी याबाबतची कागदपत्र सगळी दाखवेन की त्यांना ही इमारत धोकादायक असल्याची जी नोटीस आली त्यावर असलेला मिळकत क्रमांक हा या मागच्या रस्त्यावरती म्हणजे या बिल्डिंग पासून साधारण पंधरा बिल्डिंग सोडूनच आहे आणि ती बिल्डिंगला धोकादायकची नोटीस त्या नंबरवर टाकलेली आहे आणि यांचं घर खाली करायचा ते प्रयत्न करतायत. त्याकरता त्यांनी यांचं पाणी कनेक्शन तोडायचा प्रयत्न केला, वीज कनेक्शन तोडायचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नियम दाखवले त्यावेळेला त्यांनी पाणी कनेक्शन आणि विजेचं कनेक्शन जोडलंय. माझं असं म्हणणं आहे स्पष्टप्रमाणे की ही जर मागची बिल्डिंग ही जर अति धोकादायक आहे आणि ती जर खाली करत असाल तर ज्या विकासकाचं तिथे अशोक स्वीट्स नावाचं दुकान आहे ते का चालू आहे? जर बिल्डिंग धोकादायक आहे तर दुकानही तिथली बंद व्हायला पाहिजेत. म्हणजे आम्ही आमचा धंदा करणार, तुम्ही दुकानं खाली करा, असं होत नाही. आणि